फर्स्ट ऑफ ऑल तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Pratiksha Devkule, मी सातारची आहे आणि हा पूर्ण व्हिडिओ थोडासा लेंदी असू शकतो, पण या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे डाऊट क्लिअर केले जातील. जे तुमचे forever रिगार्डिंग डाऊट असतील, मी जॉईन करू की नको आणि खरंच ही फ्रॉड असला तर, किंवा ज्यांचे प्रॉस्पेक्ट आहेत जे ऑलरेडी तीन चार पाच सहा महिने जॉईन झालेत पण त्यांच्या मनामध्ये जॉईन करण्याच्या वेळेस डाऊट असतील, तर हा व्हिडिओ त्या लोकांना तुम्ही नक्की शेअर करा. या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील आणि ऑब्जेक्शन हँडलिंग पण याद्वारे केले जाईल. फर्स्ट ऑफ ऑल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा की अशाच forever रिगार्डिंगचे जे तुमचे डाऊट असतील ते इथे क्लिअर होतील. ओके, तर हा पूर्ण ऑब्जेक्शन हँडलिंग व्हिडिओ असणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन असतो, मॅडम हा forever स्कॅम असला तर? फर्स्ट ऑफ ऑल मला एक तुम्ही सांगा, जेव्हा तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाता, okay, for example X Y Z one कोणते एखादं हॉस्पिटल आहे ज्याच्यामध्ये इलिगल काम होतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा पेशंट ऑलरेडी डेड असेल, मरलेला असेल, पण तो आहे जिवंत असं म्हणून त्या फॅमिलीच्या पर्सनकडून पैसे उकळले जातात, तेव्हा तो एक स्कॅमच झाला. ओके, पण तो एक हॉस्पिटल फक्त स्कॅम केला एका हॉस्पिटलने, त्यामुळे असं नाही होऊ शकत की इंडियामधील सगळे हॉस्पिटल फ्रॉडच असतील, असं नाही होऊ शकत. ओके, फॉर एक्झाम्पल एखादा मी कोणाला पोलीसला वगैरे काही असं कोणाच्या रिगार्डिंग काही बोलत नाही, पण जस्ट एक्झाम्पल सांगते, एखादा पोलीस जर करप्टेड असेल, काय करत असेल नाही का इलिगल, तर सगळे पोलीस काय सेम ॲज it is असतात का? नाही ना. सेम एखाद्या माणसाने जर forever लिव्हिंगमध्ये एखादा फ्रॉड केला असेल, काय त्याच्याकडून पैसे घेतले, त्याचे फोन रिसीव्ह नाही केले, हा त्याच्यासोबत झालेला फ्रॉड असेल, पण त्या फ्रॉडमुळे तुम्ही पूर्ण forever लिव्हिंगचे सगळे फ्रॉड आहे असं म्हणू शकतच नाही ना. Forever Living जर फ्रॉड असती तर ती एकशे साठ देशांमध्ये तिने वर्क केलं नसतं, पहिली गोष्ट म्हणजे. अरे इंडियामध्ये ठीक आहे, पैशामुळे हे ते चालतं, पण दुबईसारख्या देशांमध्ये जिथे आपले खूप सारे ॲक्टर्स दुबईमध्ये शिफ्ट होतात, सगळेजण मोस्ट ऑफ दुबईला शिफ्ट होतात वगैरे तिकडे, का का कारण तिथलं रूल्स रेग्युलेशन, तिथलं सरकार स्ट्रॉंग आहे आपल्या इंडियापेक्षा, तिथं सेफ्टी आहे. जर तिथं सेफ्टी नसती तर Forever Living जर फ्रॉड असता तर दुबईसारख्या देशांमध्ये त्यांना वर्क केलं असतं का? नसतं. आणि ती fraud living Forever Living company ही जर फ्रॉड असती तर ती अदर देशांमध्ये सुद्धा काम केलं नसतं. येस, तिला फ्रॉड आहे, तिला काढून टाकलं असतं ना, पहिली ही गोष्ट. दुसरा पॉईंट असतो, इथं forever लिव्हिंगमध्ये सेलिंग प्रो प्रोडक्ट सेल करायचे आहेत का, पहिल्या गोष्ट. तर इथे प्रोडक्ट सेलिंगचे वर्क ही कंपनी बेस आहे प्रोडक्टवरती, पहिली गोष्ट. ओके, तर सेलिंगचं इथे काम नाही आहे काही तुम्हाला घरोघरी जाऊन सेल करायचं असं काही बिलकुल इथं काम नाही. येस, तुम्हाला इथे एक Forever Living company business opportunity share करायला देते. ओके, तुम्ही एखाद्या शॉपमध्ये गेला, ओके, तर बेस हा प्रोडक्टवरती आहे. जर एखाद्या कंपनीकडे कशाचाच बेस नसेल तर ती कंपनी वर्क कशावरून करते, हा पहिला पॉईंट. कारण त्याच्यामुळे यांच्याकडे forever लिव्हिंगचे प्रोडक्ट ही बेस्ट पॉईंट आहेत. एक ninety five percent business share करायचं आहे आणि फाईव्ह पर्सेंट रेकमेंडेशन करायचं आहे. हे इथे आहे. इथे बिझनेसमध्ये प्रोडक्ट सेल करायचं काही नाही. तुम्हाला करायचे असतील प्रोडक्ट सेल तुम्ही करू शकता, पण बस फर्स्ट प्रायोरिटी इथे बिझनेस शेअरिंग अपॉर्च्युनिटी आहे. तिसरा क्वेश्चन असतो माणसांचा, हा चेन मार्केट आहे का, ब माणसं जोडायचं काम आहे का? पहिली गोष्ट मला तुम्ही सांगा, कोणतं काम आहे जे विदाऊट पीपल होतं? प्रत्येक ठिकाणी माणसं असल्याशिवाय. एखादी बस असेल, मला पहिली गोष्ट सांगा, एखादी जर बस असेल त्या बसमध्ये जर पॅसेंजर नसतील तर त्या बसचा उपयोग काय? एखादं स्कूल असेल तर स्कूलमध्ये जर स्टुडंट्स नसतील तर त्या स्कूलचा उपयोग काय? त्या स्कूल्समध्ये टीचर्स नसतील तर टी स्कूलचा उपयोग काय? प्रिन्सिपल असेल तर प्रिन्सिपल असून काय उपयोग आहे का? तिथं टीचर असेल शिकवायला तरच होऊ शकतं ना. तो एकटा काय करणार आहे? नाही काय करू शकत. सेम इथे सुद्धा हा बिझनेस आहे, वर्क फ्रॉम अपॉर्च्युनिटी. याच्यामध्ये इथे सुद्धा एक पीपलची गरज आहे, वर्कची गरज आहे. तुम्ही एकटा जर बिझनेस करणार तर हा बिझनेस होऊ शकतो का? नाही होऊ शकत. तुम्ही जेव्हा जॉब करता, तुम्ही जॉब करत जाता तेव्हा तुम्ही एकटे असता का? नाही. तिथे कित्येक जण असतात की तिथे जॉब करत असतात, त्यांना ते एक वर्क दिलं जातं करायला, तुम्ही हे वर्क आहे तुम्ही सगळ्यांनी करा. तुमच्यासुद्धा तिथेमध्ये एक प्रोजेक्ट असतो, तो प्रोजेक्ट हँडल कोण करतो? तुम्ही सगळे ग्रुपनं एक हँडल प्रोजेक्ट करत असता. तुम्हाला वर्क दिलेलं असतं, तू एवढं करायचं, तू एवढं करायचं. येस, ते सुद्धा ग्रुपमध्ये असतं वर्क. ओके, सो सगळे टीम वर्क करतात. सेम ॲज it is इथे सुद्धा एक टीम वर्कच आहे, जे तुम्ही सगळे टीमचे ग्रुप मेंबर म्हणून पूर्ण करत असतात वर्क. जर काम सोपवलं की तुम्हाला हे हे काम करायचं आहे तर तुम्ही काय करता? एकच करता का नाही? तुम्हाला जर दोन हात असतील तर तुम्ही अजून करता का? ह्या दोन हाताला जर अजून दोन असतील तर चार. तुम्ही स्वतःला जास्त टेन्शन स्वतः कसं पूर्ण करू शकत नाही. तुम्ही इथे वर्क टीम वर्क असेल तर इथे टोटली तुम्ही वर्क करू शकता. ओके, असते का? ओके, सो इथे इन्व्हेस्टमेंट असते का? इथे इन्व्हेस्टमेंट नसते. तुम्ही एखाद्या शॉपमध्ये गेला आणि तुम्हाला जर एखादी गोष्टीची कोणत्या गरज असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही शॅम्पू घ्यायला गेला तर शॅम्पू घेऊन आल्यावरती तुम्ही म्हणता त्याला की मी इथे पैसे इन्व्हेस्ट केले, नाही, तुम्हाला तिथे गरज होती त्यामुळे तुम्ही घेतले. येस, इथे सुद्धा कंपनीला एक टर्नओव्हर करून द्यायचा असतो, तो दोन हजार पॉईंट्समध्ये म्हणजे टू सी सीमध्ये असतो. टू सी सी म्हणजे काय? एक कॉमन करन्सी त्याला म्हटलं जातं. आता ऑल इंडियामध्ये सगळ्याच देशांची करन्सी लागून एक त्यांनी सी सी ठेवलेलं आहे, म्हणजे त्याला कॉमन करन्सी असे म्हणतात, ज्याद्वारे त्यांनी त्यांची व्हॅल्यू दिलेली आहे. एक सी सी म्हणजे समथिंग एकोणीस हजार काहीतरी आहे, मग दोन सी सी करायचे असतात, मग एकोणतीस हजारमध्ये काय, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडोतीस, म्हणजे काय अडोतीस एक अप्रॉक्सिमेटली एकोणचाळीस हजारापर्यंत ऑल ओव्हर झाले टू सी सी. तोच त्यांनी टू सी सीचा म्हणजे दोन हजार पॉईंट तोच त्यांनी एक स्टार्ट कॉम्बो जर्नी म्हणून एक त्यांनी एकोणतीस हजाराऐवजी तो तीस हजाराचा कॉम्बो ठेवलेला आहे. तो एक परचेस केला की टू सी सी होते. त्या टू सी सीमध्ये काय भेटतं तुम्हाला? तर प्रोडक्ट्स भेटतात. तुम्ही सांगा मला, जर फॉर एक्झाम्पल तुम्ही जर Forever Living join नाही केलं, पण तुम्ही आंघोळ करायचं थांबणार आहे? तुम्ही तेल शॅम्पू हे लावायचं थांबणार आहे? नाहीच ना थांबणार, तुम्ही लावणारच आहात ना. पण तुम्ही जेव्हा तेच प्रोडक्ट तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये यूज केले तर ते यूजच होणार आहेत ना. असं नाही की तुम्ही त्या कंपनीमधून काय घेतलं आणि ते वेस्ट झालं, बिलकुल नाही. ते कंपनीतले प्रोडक्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यात डेली लाईफमध्ये यूज होणारच आहेत, असं नाही की नाही होणार असं यूज. हा फोन बघताय, येस, माझा मोटरो मोटरोलाचा आहे, एक समथिंग अठ्ठावीस हजारापर्यंत आहे. किंवा तुम्ही आयफोनमधून बघत असाल, सॅमसंगमधून, विवो, कोणताही फोन असेल, तेव्हा तुम्ही फोन खरेदी करायला जाता तेव्हा तुम्ही त्या पैशामधून फोन घेतला तो तुम्हाला कंपनी बोलते, हाय एक्स वाय झेड, तुम्ही कोण पर्सन असाल, तुम्ही माझं नाव घेते, हाय प्रतीक्षा, तू फोन विकत घेतलास तर तुला फोनसोबत एक आम्ही बिझनेस अपॉर्च्युनिटी देतो. नाही, तुम्ही इथे प्रोडक्ट खरेदी करता म्हणजे ते स्टार्ट तुमची जर्नी इथे स्टार्ट करता, इथे तुम्हाला प्रोडक्ट भेटतात, त्याच्याबरोबर तुम्ही ते प्रोडक्ट डेली लाईफमध्ये यूज करणारच आहात, पण तुम्हाला इथे भेटते ते एक बिझनेस अपॉर्च्युनिटी भेटते. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि ती बिझनेस अपॉर्च्युनिटी तुम्हाला लाईफ टाईमसाठी असते. असं नाही की तुम्ही आत्ता केलं, आता तुमचा तुम्ही आता घेतले आणि तुम्ही स्टॉप झाले, असं काही नाही. ह्याची बिझनेस अपॉर्च्युनिटी भेटल्यामुळे हा तुम्हाला लाईफ टाईमसाठी उपयोगी होतो. मॅम मॅडम इथं काम काय करत असतं? ओके, तुम्ही कॉ बघितले का जे टी व्हीवरती एक प्रत्येक ॲड लागते, लाईक जुबान केशरी, then Thums Up, खूप सारे ॲड्स असतात. त्याच्यामध्ये त्यात काय सांगितलं जातं की ह्या ॲड्स करतात, कोण करतात ॲड्स? हिरो लोक करतात. ओके, जे हिरो आहेत, ॲक्ट्रेस आहेत, ॲक्ट्रेस आहेत, not hero, actress आहेत, ते करतात. ओके, तर त्यांना माहिती आहे हे नाही आरोग्यासाठी हानिकारक आहे, तरीसुद्धा ते करतात. का? कारण त्यांना त्यातून पैसे, इन्कम काहीतरी भेटते. ओके, पण तुम्ही जर एखाद्याने तुम्हाला विचारलं की हा ओके सो मला सांग की इथे दुकान कोणतं चांगलं आहे, इथे शॉप कोणतं चांगलं आहे, किंवा इथे हॉस्पिटल कोणतं चांगलं आहे, तुम्हाला कोणी किती आत्तापर्यंत तुमच्या लाईफमध्ये किती जणांनी प्रश्न केले असतील की को कुठे कुठे काय आहे, कॉलेज कोणतं चांगलं आहे, तुम्ही प्रत्येकाला एक सजेस्ट केले की हां हे चांगलं आहे, ते चांगलं आहे, बरोबर, राईट? प्रत्येकाला सजेस्ट केलं, पण त्या बदल्यात तुम्हाला काय भेटलं? काहीच नाही. येस, तर इथे तुम्हाला काय वर्क करायचं आहे, तर इथे बिझनेस शेअरिंग वर्क करायचं आहे. इथे ऑलरेडी नाईंटी फाय पर्सेंट म्हणजे बिझनेस शेअरिंग आणि फाईव्ह पर्सेंट म्हणजे रिकमेंडेशन. म्हणजेच तुम्हाला एखाद्याला सल्ला द्यायचा आहे, जर तुम्ही एखादा प्रोडक्ट यूज केला तर तुम्हाला जस्ट रिकमेंड करायचं आहे, येस मी हा प्रोडक्ट यूज केला, मला बेनिफिट्स झाले त्या प्रोडक्टचे. It's totally upon त्या पर्सनवरती आहे, त्याला पर्सनला तो घ्यायचा आहे का नाही, इट्स त्याचा ओन डिसिजन असणार आहे. पण फक्त तुम्हाला इथे रिकमेंडेशन करायचं आहे की एखाद्याला येस हा हा प्रोडक्ट होता, एकदम बेस्ट होता, मला आवडला. म्हणजे मॅडम मला फॅमिली नको म्हणते, हे म्हणते, ते म्हणते. येस, ऑब्व्हियसली मी म्हणते फॅमिलीशिवाय तुमचं भलं कोणीच बघत नाही या दुनियामध्ये आत्ताच सध्या तरी, तर सध्या तरी नाही, आयुष्यभर जेव्हा कधीही आत्तापर्यंत पाठीमागे तुमच्या फॅमिलीशिवाय तुमचं भलं कोणी बघितलंच नाही. आणि ते तुम्हाला का म्हणतात? कारण त्यांनी ऑलरेडी कुठेतरी फ्रॉड बघितलेला असतो ऑनलाईन झालेला कोणासोबत या किंवा कोणासोबत तरी घडलेला, त्यांच्यासोबत घडलेला, आजापाजारी शेजारी कोणासोबत तर फ्रॉड घडलेला असतो, त्याच्यामुळे ते म्हणतात की ऑनलाईन फ्रॉड असतं. येस, ऑनलाईन फ्रॉड होतं त्याच्यामुळे ते घाबरतात. पण तुम्ही ज्याच्यासोबत बिझनेस शेअर करताय तो जर ट्रस्टेड पर्सन असेल तर तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्ही त्यांना सांगू शकता, येस मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. येस, फॅमिली नाही मानत, बरोबर आहे, फॅमिली कोणतीच मानत नाही. येस, ऑब्व्हियसली माझी फॅमिलीसुद्धा मला म्हणली होती की नको करू, फ्रॉड झाला तर. बट मी माझ्या जवळच्या मैत्रिणीला करताना बघितलं, येस ती करते, ओके ठीक आहे. मग त्याच्यानंतर ना माझा ट्रस्ट बसला, त्याच्यानंतर ना मी चालू केलं. ऑब्व्हियसली तुम्हीही तुमच्या तुम्हाला जर ट्रस्ट असेल कोणत्या व्यक्तीवरती तर तुम्ही करू शकता बिझनेस शेअर. माझ्या ओके सो माझ्या मी जर जॉईन केला तर पहिली गोष्ट माझ्याकडून होईल का नाही. पहिला गोष्ट म्हणजे सेल्फ डाऊट. पहिलं सेल्फ डाऊट क्लिअर करा, कारण तुमच्याकडून होणार नाही. तुम्ही आत्तापर्यंत बघितलं का नाही मला माहीत नाही, पण forever लिव्हिंगमध्ये असे काही खूप सारे पर्सन आहेत. आता व्हिडिओ पण त्यांचा व्हायरल झाला होता की म्हणजे ते हे आहेत डिसेबल पर्सन, थोडे येत नाही, तोंडाचा त्याला प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला बोलता येत नाही, पण तो तुटक्या फुटक्या लँग्वेजमध्ये सुद्धा कॉन्फिडेंटली बोलत होता. Then एक पर्सन असे पण होते ज्यांना दिसत नाही डोळ्याने, तरीसुद्धा ते दुसऱ्यांना बिझनेस शेअरिंग करत होते. म्हणजे माणसामध्ये जिद्द असली पाहिजे करण्यात. तुमच्या मनामध्ये डाऊट असतील की मला होईल का नाही, ऑब्व्हियसली तुम्हाला होणार आहे. तुम्ही तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही करू शकता. ओके, पहिली गोष्ट. येस, ते यू एस बेस्ड प्रोडक्ट आहेत आणि ती कर कॉमन करन्सी लागून आलेले प्रोडक्ट आहेत. येस, त्याची क्वालिटी पण तशी आहे, अदर प्रोडक्टपेक्षा ते प्रोडक्ट खूप चांगले आहेत आणि त्यांचा ड्युरेशन संपण्याची पण खूप लेंदी आहे. अदर प्रोडक्टपेक्षा ते खूप दिवस टिकतात. म्हणजे एक एखादा आठवड्यात संपत असला तर हा प्रोडक्ट ॲटलिस्ट एक मंथमध्ये उशिरापर्यंत संपतो, एखादा एक महिन्यात संपत असला तर तीन महिन्यात संपतो. त्यांचे प्रोडक्ट थोडेसे लाँग पण आहेत आणि हे पण आहेत, क्वांटिटी पण चांगली आहे त्याची. त्याच्यामुळं असं नाही की ते फ्रॉड आहेत. आणि जसं तुम्ही लेवल करत जाताल, तुम्ही ए एस असणार, then तुम्ही सुपरवायझर झाल्यावर त्याच्यामध्ये पर्सेंटमध्ये तुम्हाला कमी, म्हणजे ते प्रोडक्ट कमी प्राईजमध्ये नंतर ना हळूहळू भेटत जातं. असं नाही की तुम्ही जसं लेवल करताल, तुम्ही पुढच्या लेवलला जाताल तसं ते प्रोडक्ट कमी प्राईज होते. त्यामुळे असं नाही की प्रोडक्ट खूप महाग आहेत. येस, पहिल्यांदा तुम्ही स्टार्ट जर्नी करता तेव्हा ते प्रोडक्ट त्याच प्राईजने असतात, पण जेव्हा तुम्ही वरच्या लेवलला जाताल, जसं मला मार्केटिंग ह्या व्हिडिओनंतर मी एखादा मार्केटिंग प्लॅनचा व्हिडिओ पण शेअर करेन तुमच्यासोबत, त्याच्यामध्ये ते क्लिअर केलं जाईल. जसं लेवल करत जाईल तशी त्याचे डिस्काउंट तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टवरती डिस्काउंट भेटतं, त्याच्यानुसार मग ती प्राईस कमी होत जाते. पहिली गोष्ट ही फ्युचर आहे का? येस, ऑफकोर्स तुमचं फ्युचर आहे. तुम्ही जर इथे हार्डवर्क केलं तर तुमचं फ्युचर बनू शकतं. कारण आत्ता तुम्ही बघताय ए आय आलेला आहे. ए आयमुळे कित्येक जणांचे जॉब जात आहेत, कित्येक जणांचे म्हणजे खूप जणांचे जॉब जात आहे. पण तुम्ही जर इथे वर्क केलं तर इथे ए आय येऊ शकत नाही. येस, ए I आहे, ए आय एखादा व्हिडिओ जनरेट करणे हे ते करू शकतं, पण जस्ट bussines अपॉर्च्युनिटी शेअर करणं हे ए आय करू शकत नाही. हे totally upon is a वर्कवर, is a ह्युमनवरती depend आहे. सो ए आयचा इथे येणं संबंधच नाही. बाकीच्यांचे जॉब जातील पण हा इथला जॉब ए आय घेऊ शकत नाही. The third, नंतर अजून दुसरा पॉईंट म्हणजे तुम्ही एकदा बिझनेस इथे आला तर तुम्हाला हा बिझनेस लाईफ टाईम राहतो. Then हा बिझनेसमध्ये तुम्हाला तुमच्या पुढच्या जनरेशन जनरेशनसाठीही हा बिझनेस लागू पडतो. तुम्हाला काही होणार नाही, पण तुमच्या जनरेशनच्या पुढच्या नेक्स्ट जनरेशनला जिथून तुम्ही करताय तिथूनच पुढचा बिझनेस पुढचा भेटतो. त्याच्यामुळे इथे तुम्हाला फ्युचर सिक्युरिटीही इथे भेटते. असं नाही की काही नाही भेटत.
येस, इथे तुम्हाला तुम्ही जसे लेवल करता हे करतात, फ्री ऑफ कॉस्ट ट्रिप आहे तुम्हाला, तुम्हाला लाईफ टाईम bussines अपॉर्च्युनिटी आहेत, खूप सारे bonus, then incentives, all things are इथे तुम्हाला इथे आहेत. तुम्हाला अजून काय हवं आहे? जे तुम्हाला ड्रीम तुमचे कंप्लीट करायचे आहेत त्या इथून होऊ शकतात. त्याच्यामुळे ही कंपनी फ्रॉड वगैरे काही नाही. दुबईसारख्या देशांमध्ये जिथे स्ट्रिक्ट रेग्युलेशन आहे तिथेही वर्क करते कंपनी, तर ती फ्रॉड असू शकत नाही. जर तुम्हाला अजून काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला तुम्हाला जर माझ्यासोबत बिझनेस करायचा असेल स्टार्ट तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा किंवा हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे तिथे मला मेसेज करा किंवा इंस्टाग्रामवरती मेसेज करा. मी तुम्हाला पुढच्या बिझनेसबद्दल अधिक माहिती सांगेन, हा बिझनेस कसा करायचा याबद्दल अजून प्रॉपर गाईड करेन. ओके, जर तुमच्या अजून काही डाऊट असतील, अजून कशावरती जर व्हिडिओ बनवायचा असेल, हे सजेस्ट करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये हे पण शेअर मला करा. ओके, सो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मी सांगितल्याप्रमाणे प्रॉस्पेक्टला तुमच्या ज्याला गरज आहे, ज्या फ्रेंडला तुम्हाला जॉईन करायचं आहे त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.